तर नमस्कार मंडळी, बघू शकता ही सुंदर अशी तोरणं बघायला भेटते सफेद. हे रानमेवा खायला भेटतोय मस्तपैकी आता. तर नमस्कार मंडळी, बघू शकता ही सुंदर अशी तोरणं बघायला भेटते सफेद. हे आहे ते हिरवी आणि हे आहे ते सफेद, माझ्या हातामध्ये आहे ते. तर आता हे तोरणं काढतोय मस्त, टपोरी टपोरी एकदम जाडे आहे. तर आता हे खाण्यासाठी निसर्गाने निर्माण केलेली ही तोरणं आहेत आणि हे खाण्यासाठी एकदम भारी असं चविष्ट आहे. आणि आता हे काढतोय मस्तपैकी खाण्यासाठी आणि खूप उत्सुक आहे. हे रानमेवा खायला भेटतोय मस्तपैकी आता. आणि हा महिना आहे मार्च महिना आणि ह्या मार्च महिन्यामध्ये आपल्याला हे सुंदर असे रानमेवे खायला भेटतात. तर आता हे रानमेवे आता गोळा करतो पटापट, मस्तपैकी तोरणं गोळा करतो आणि हे सर्व एकत्र करून मग तुम्हाला दाखवतो किती गोळा केलेत वगैरे आणि केवढी जाडी आहेत. एकदम भारी मज्जा येते आणि मस्त बघू शकता ही तोरणं हातामध्ये खिशामध्ये भरतोय आता, कारण पिशवी काय आपल्याबरोबर नाही आहे. आणि वाजलेले आहेत दुपारचे 12 वाजून 9 मिनटं झालेले आहेत आणि मी आता ही तोरणं सर्व आता काढणार आहे, कारण काल पण एका ठिकाणी गेलो होतो तर तिकडे देखील काढली होती मस्तपैकी आणि ते पाहिजे होते म्हणून एकाला दिली होती. आणि आता मी माझ्यासाठी काढून घेऊन जातो आहे, तर खूप भारी वाटतं आहे. तर आता हे हेल्मेट वगैरे काय काढत राहत नाही, एवढा वेळ नाही हेल्मेट वगैरे काढायला आणि ऊन पण वरतून भरपूर आहे. तर म्हटलं तर तोरणं पटापट काढतो आणि घरी जातो. परत संध्याकाळी दुपारनंतर जायचं आहे डेरवणला. तर आजचा हा ब्लॉग हे कोकणातील आपले हे रानमेवे खायला भेटतात ना, तर त्याबद्दलचं आहे. तोरणं वगैरे काढतो आहे आता. आता थोड्या दिवसांनी करवंद देखील पिकलेले आहेत, पिकलेले आहेत म्हणजे पिकतील आता थोड्या दिवसाने, ती देखील काढणार, ते देखील खायला भेटणार. मस्तपैकी मज्जा आहे. मे महिना आणि मार्च महिना, एप्रिल महिना आहे ना, तर ह्याच्यामध्ये खूप असे म्हणजे रानमेवे वगैरे खायला भेटतात. आंबा, काजू, परत हे करवंद, त्याचबरोबर तोरणं, अजून काही आहेत आदणं वगैरे आहेत ना, ती देखील आहेत. तर ह्याच्यानंतर व्हिडिओ नक्की बनवेन आणि तुमच्यापर्यंत नक्की दाखवेन.
तर चला ते मी पहिले पटापट हे काढून घेतो, कारण दुपारचे वाजले आहेत, कारण मला नंतर पुन्हा डेरवणला जायचं आहे पप्पांबरोबर गाडी घेऊन रिक्षा. तर तो देखील ब्लॉग बनवणार आहे, खूप बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनवतो आहे. तर चला मग पुढे भेटूया आपण.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर आता तोरणं काढून झालेत त्या झाडावरती मागचे, तिथं काढले चांगले बऱ्यापैकी किसाभर तरी भेटलेत. आता इथून पुढं खाली जाताना परत भेटतात काय बघूया. चला मग आता म्हणूनच सांगतो मित्रांनो, कोकणामध्ये या, येवा कोकण आपलाच असा. मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये इकडे रानमेवा खूप खायला भेटतो. नक्की या आणि नक्की रानमेवा खा. तर मंडळी पाहू शकता हे सुंदर अशी तोरणं आहेत आणि हे पूर्ण एक वाडगभर म्हणजे एक वाडगभर पूर्ण डिशभर एवढ्या तोरणं मला भेटले आहेत मस्तपैकी. सफेद मध्ये मध्ये थोडे जरा हिरवे वाटत असेल, पण ही सफेद पिकलेली तोरणं आहेत आणि एकदम अशी गोड लागतात. तर ही तोरणं गोळा केलेली आहेत. कोकणचा रानमेवा जो ओरिजिनल आणि बिना डायरेक्ट निसर्गाकडून भेटणारा हा सुंदर असा रानमेवा आहे. तर मंडळी आता आलेलो आहे मी घरी, वाजलेले आहेत 1:16 झाले. तर आता मी दुपारी आलो आहे घरी, आत्ताच मगाशी. तर गणपतीपुळ्यामध्ये जरा दोन यूट्यूबर भेटले होते मित्र, तर त्यांच्याबरोबर जरा भेटलं वगैरे, मज्जा वगैरे गेली, जरा फिरून आलो. आणि त्याच्यानंतर मग आता म्हटलं मस्त की घरी आलो तर आता म्हटलं व्हिडिओचा एंड करायचा राहिला होता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचं जे काही तोरणं जे काढले आहेत ती तुम्हाला दाखवले आहेत, उन्हातून एवढ्या ती तोरणं काढले आहेत, गोळा केलेले आहेत आणि ते आता ती तोरणं तुम्हाला बघायला भेटले असेल ह्या व्हिडिओमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि नवीन कोणी आपल्या यूट्यूब चॅनलवर असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care. येवा कोकण आपला जसा.
अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे मुठिया पेलने जाना है।